नेटभेट तर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत.
जी.
सर, सामाजिक विषयातही तुम्ही काम करत आहात, तर सध्या तुम्ही जे काम करत आहात त्याबद्दल आणि त्यातूनही मराठी स्पेल चेकर हे जे तुमचं अ, नवीन ॲप आणि उद्योजक ज्यांना व्हायचं आहे त्यांच्यासाठी नाविन्यपूर्ण विचार करता येणं, वेगळ्या आउट ऑफ बॉक्स ज्याला आपण, हे आज आपल्या अ, प्रेक्षकांपैकी विद्यार्थी असतील तर त्यांना त्याचं महत्त्व लक्षात येणार आहे, म्हणून हे सगळे प्रश्न त्या ओघाने पण मी विचारते आहे. सर, वळूयात पुन्हा आपल्या प्रश्नाकडे. मराठी स्पेल चेकर आणि इतरही तुमचे जे उपक्रम आहेत, तुम्ही जे काम करताय त्याबद्दल आम्हाला आणखीनही जाणून घ्यायला आवडेल.
नक्की. मला वाटतं आपण जे उद्योजकता आणि अ, स्पेल चेकर ह्या दोन्ही गोष्टी ज्या एकत्र जोडल्या ना, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे आपण किती छोटं काम करतो किंवा मोठं काम करतो याला फार महत्त्व मला तरी वाटत नाही. मला वाटतं एका गोष्टीला न्याय देणं हे जास्त महत्वाचं आहे आणि न्याय देता देता आपण कधी उद्योजक होतो किंवा त्याला उद्योगाचं स्वरूप कधी प्राप्त होतं हे आपलं आपल्याला सुद्धा कळत नाही. उद्योजक होणं मला वाटतं कुठल्या विद्यापीठात शिकून आपण उद्योजक होऊ शकतो असं नाही, तर एक आपली प्रामाणिक तळमळ पाहिजे की आपण जो विषय हातात घेतलेला आहे त्याला सर्व बाजूने सर्वंकष आपण त्याला न्याय देऊ शकतो का, आणि तो जर न्याय आपल्याला देण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडत असू तर त्यासाठी मला काय काय आत्मसात करावं लागेल, काय काय शिकावं लागेल, ते शिकण्यासाठी आपली तळमळ पाहिजे, तयारी पाहिजे. म्हणजे याचं छोटं उदाहरण देतो. मला मराठी शब्दाची अडचण होती म्हणून मी स्वतःसाठी शब्दकोश बनवला. तर तो कसा बनवला, तर आपल्या वहीवरती मी लिहून ठेवले होते. ज्यावेळी मी तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये होतो अभियांत्रिकीच्या, तर त्यावेळी पंचवीस ते तीस हजार शब्द तयार झाले. मग मला असं वाटलं हे मला स्वतःला फायदा झालाय तर आपण इतरांना वाटलं पाहिजे.
हां.
उद्योजकतेचं मला वाटतं हे सर्वात महत्वाचं रहस्य आहे की आपल्याला जे मिळालंय ते इतरांना देण्याची त्याची भावना असायला पाहिजे. तर त्या सत्यप्रती काढल्या आणि आपण त्या वाटल्या. मी गरीब कुटुंबातला मुलगा होतो, माझ्याकडे काही इतके पैसे नव्हते की मी सगळ्यांना वाटू शकेल. मग असं वाटलं की आपण याचं पुस्तक करावं. मग पुस्तक करण्यासाठी मी ज्यावेळी प्रकाशकांकडे गेलो, इतर लोकांकडे गेलो, तर त्यांनी सांगितलं की याला शाई लागेल, याला आणखी खर्च येतो, प्रकाशन वगैरे वगैरे, आणि हे तर प्रचंड मोठं भांडवल असण्याचं काम आहे. मग त्यापेक्षा आपण याच्यामध्ये काहीतरी नाविन्यता आणली पाहिजे. आता उद्योजकतेमध्ये नाविन्यता आणणं हे हा दुसरा महत्वाचा गुण आहे की जी काही पारंपरिक पद्धतीने चालत आलेली गोष्ट आहे त्याला आपण नाविन्यतेची जोड देऊ शकतो का. त्यावेळी मी विचार केला की आपण आता अ, याला नाविन्यता आणूयात. शब्दकोश सगळ्यांकडे आहेत, धूळ खात पडलेले असतात कपाटामध्ये. मग आपण काय करूया, संगणक त्या काळामध्ये उदयास येत होता, तर आपण संगणक प्रणाली बनवू. पण संगणक प्रणाली बनवायची तर मला त्यातलं संगणकाचं अ ब क काहीच येत नव्हतं. किंबहुना मी संगणकच पाहिलेला नव्हता. मग मी ज्यांना माहीत होतं त्या काही मित्रांकडे गेलो, की तुम्ही मला मदत करा.
काय?
अ, सुदैवाने म्हणतो मी, त्यांना त्यासाठी वेळ नव्हता. कारण हो, सुदैवाने याच्यासाठी की त्यांना वेळ नसल्यामुळे माझ्या असं लक्षात आलं, की आता हे मलाच शिकावं लागेल.
<chuckles>
मग मी शिकण्यासाठी धडपड करायला लागलो. त्यावेळी मला काही लोकांनी सांगितलं, की अशी-अशी संस्था आहे, तिथे जा, तुम्हाला तिथे प्रवेश मिळेल. मग अ, मी त्यांची प्रवेश परीक्षा वगैरे दिली. पास झालो आणि चांगल्या अंकांनी पास झाल्यावर त्यांनी सांगितलं, की तुम्हाला इत त्याचं मूल्य द्यावं लागेल म्हणून. मग अ, माझ्या लक्षात आलं, की इतकं तर आपल्याकडे नाहीये. मी त्यांना अनेक विनंती केली, की मी तुमच्याकडे काहीतरी काम करतो. अगदी अ, झाडू मारण्याचं काम करेल, परंतु मला इथे शिकू द्या किंवा थोडं-थोडं करून तुमचे पैसे वर्षभरात देतो. पण त्यांनी मला थोडं अपमानित केलं चांगल्या शब्दामध्ये आणि आज त्यांनाही हो आणि आज त्यांनाही धन्यवाद द्यावेसे वाटतात, की त्यांनी मला तिथून हाकलून लावलं अक्षरशः आणि त्यामुळे मा मी जिद्दीला पेटलो, की एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही, त्यावेळी मला एकलव्याचं उदाहरण आठवलं, की आपण एकलव्यासारखं शिकू शकतो की.
अ
आणि म्हणून मी काही मित्रांचा एका मित्राचा संगणक होता, काही मित्रांची पुस्तकं होते. असे करून एका छोट्याशा मित्राच्याच खोलीमध्ये मी सहा महिने स्वतःला कोंडून घेतलं होतं. म्हणजे बाहेर दिवस झालाय की रात्र हेही मला माहीत नव्हतं. आणि स्वतः मी संगणक शिकलो. संगणक शिकून त्या संगणकीय भाषा शिकलो आणि सहा महिन्यामध्ये जगातला पहिला मराठी शब्दकोश तयार झाला.
वॉव!
म्हणजे जी आणि हा मराठी शब्दकोश नव्हता. खऱ्या अर्थाने ते असं होतं, जगातलं पहिलं मराठी सर्च इंजिन बनवलं होतं. दुर्दैवाने मला त्यावेळी हे सांगणारं कोणी नव्हतं, की "बाबा रे, तू असं-असं बनवलंय." असो, तो पुढे एक संगणकीय शब्दकोश म्हणून आला. नंतर मला असं लक्षात आलं, अ, लोकांना त्यात मराठी टाइप करण्यासाठी फॉन्ट उपलब्ध नाहीयेत, लिपी उपलब्ध नाहीये. मग ती लिपी आपण बनवली. मराठीमध्ये अनेक लिप्या तयार केल्या. त्यानंतर असं लक्षात आलं, की लोकांना टाइप करता येत नाही. म्हणजे काय बटन दाबलं तर काय, कोणती कळ दाबली तर काय उमटेल हे त्यांना माहीत नाही. मग आपण काय करावं, तर त्या दृष्टीने काही प्रणाली आपण तयार केली, की ज्याच्यातून मराठी आपल्याला टंकलेखन सोपं होईल, सुलभ होईल. त्यानंतर असं लक्षात आलं, की लोकं लिहितात, परंतु आशीर्वाद मधला वेलांटी शीची दुसरी का पहिली इथे गंमत होते आणि बऱ्याचदा अ, तर हे आणि मराठी भाषा इतकी समृद्ध आहे, की आपण जर त्याचा वेलांटी उकार जर बदलवला, वेगवेगळे होतात. मग हे तारतम्य पाळण्यासाठी आपण त्याचं शुद्ध लेखनाचं जी काही संगणक प्रणाली आहे ती बनवली. आणि मग अ, फक्त आपल्या लोकांनाच अडचण होती असं नाही. अनेक कंपन्यांना देखील यामध्ये अडचण होती, की खरा शब्द शुद्ध कोणता मानायचा, प्रमाण कोणता मानायचा. मग आपला शब्दकोश तयार होताना जे आपल्याकडे जे काही संकलन झालं त्यातून आणि व्याकरणाचे जे काही नियम आहेत त्यांचा एकंदरीत संदर्भ घेऊन आपण अशी प्रणाली तयार केली आणि कंपन्यांना ती दिली. त्या पद्धतीने पुढे जात असताना असं लक्षात आलं, सीडी स्वरूपात आम्ही लोकांना हे वाटत होतो शब्दकोश.
परंतु अशा किती सीडीज आपण देऊ शकतो? असं करूयात ना की आपलं हे सगळं संगणक प्रणाली एका सर्व्हरवरती असेल, लोक ते वेगवेगळ्या त्यांच्या संगणकावरून प्राप्त करू शकतील. अशा पद्धतीने आपण काही प्रणाली करावी. मला हे करत असताना हे माहीत नव्हतं की त्यातून आपोआपच आपल्या शब्दकोशाची एक संकेतस्थळ तयार होत आहे आणि ते म्हणजे khandbahale dot com.
वाह!
म्हणजे बघा, एक सत्यप्रत, ते पुस्तक, ते नंतर संगणक प्रणाली कॉम्पॅक्ट डिस्कवरती, सीडीवरती, त्यानंतर ऑनलाईन संकेतस्थळ तयार झालं. पुढे असं लक्षात आलं, दोन हजार आठ मधली गोष्ट आहे, आठ ते दोन हजार दहा, त्यावेळी लोकांकडे एकतर संगणक कमी होते. ज्यांच्याकडे संगणक आहे त्यांच्याकडे आंतरजालावरती जोडण्यासाठीची जी काही यंत्रणा, ज्याला आपण इंटरनेट कनेक्टिव्हिटी म्हणतो, ती लोकांकडे नव्हती. फक्त दहा प्रतिशत लोकांकडे त्यावेळी ती प्रणाली होती. खरं तर मला त्या लोकांकडे पोचायचं होतं ज्यांना त्याची गरज आहे. मग आपण असं केलं, त्यावेळी हे मोबाईल ते भ्रमणध्वनी सुरू झाले, बाजारामध्ये यायला लागले. मग मी त्याच्यावरती आपल्याला संगणक प्रणाली किंवा त्याची भ्रमणध्वनी प्रणाली कशी बनवता येईल याचं प्रशिक्षण मी घेतलं स्वतःच. लोकांना ते ॲप्सच्या स्वरूपात प्ले स्टोअरवरती khandbahale टाकलं की ते सट मिळायला लागले चटदिशी. परंतु पुढे दोन हजार दहा बाराला माझ्या असं लक्षात आलं की अनेक लोकांकडे साधे फोन असतात ज्याच्यामध्ये डाउनलोड करणं वगैरे हे काही होत नाही. मग आपण काय केलं की साध्या फोनवर, कारण त्यावेळी बाजारामध्ये जवळजवळ ऐंशी प्रतिशत फोन होते ते साधे फोन होते. मग आपण एस एम एस म्हणजे लघु संदेश शब्दकोश तयार केला मराठीमधला. तुम्ही एक लघु संदेश एका क्रमांकाला पाठवला की तिकडनं लगेच तुम्हाला पुढच्या क्षणार्धात त्याचा अर्थ येईल अशा पद्धतीचं. आणि याचं खूप स्वागत झालं. यामुळे आपण कानाकोपऱ्यात देशाच्या पोहोचलो. हे एक त्याला जागतिक पुरस्कार पण मिळाले. म्हणजे हा प्रवास बघा तुम्ही, मराठीमधला पहिला संगणकीय शब्दकोश आपलाच होता. मराठीमध्ये ऑनलाईन शब्दकोश, आंतरजालीय शब्दकोश हा पहिला आपलाच होता. त्यानंतर मराठीमध्ये पहिला भ्रमणध्वनीवरती संगणक प्रणाली ही आपलीच होती. त्यानंतर मराठीमध्ये सगळ्यात पहिला लघुसंदेश शब्दकोश देखील आपलाच होता. आणि अजून आता भारतीय भाषा, कारण आता फक्त मराठीपुरता प्रवास राहिला नाही, तर भारतीय भाषांमध्ये वेगवेगळी तंत्रज्ञान बनवण्यासाठीचा पुढाकार सुद्धा आपणच घेतो आहे. त्याचं कारण असं की आपण त्या विषयाला न्याय दिला पाहिजे. तुमची उद्योजकता, त्यासाठी लागणारा पैसा, त्यासाठी लागणारी यंत्रणा. मी एक छोटंसं पुस्तक वाचलं होतं, त्याचं नाव आहे अल्केमिस्ट, इंग्रजीमध्ये ते पुस्तक आहे. तो मेंढपाळ मुलगा असतो, त्याच्या स्वप्नाच्या शोधात तो असतो. तर शेवटी सांगतो, ज्यावेळी आपल्याला मनातून एखादी गोष्ट खूप तन्मयतेने, तळमळीने करायची ना, तर सगळं जग त्याला मदत करतं. माझा काहीसा तसाच अनुभव आहे की मला एक खेड्यातला मुलगा, म्हणजे इथे मैरावणी म्हणून गाव आहे त्र्यंबकेश्वर जवळ, दोन हजारच्या आसपास लोकसंख्या आहे, सर्व आम्ही शेतकरी लोक आहोत. माझी जी प्राथमिक आणि ही काही शाळा झाली माध्यमिक, ती अशा स्वरूपात झाली की माझ्या शाळेच्या ब- भिंती नव्हत्या आणि छत देखील नव्हतं. आम्ही अगदी अ, रवींद्रनाथ टागोरांच्या विद्यालयात अ, शिकण्यासारखं रानावनात शिकलो. आणि असा एक विद्यार्थी एवढं सगळं करू शकतो, असा एक मुलगा एवढं करू शकतो, तर हे लोकांच्या मदतीशिवाय करू शकत नाही. मला वाटतं लोकं जी तक्रार करतात, मदत मिळत नाही, सहकार्य मिळत नाही, तर मला त्यात फारसं तथ्य वाटत नाही. आपला जर हेतू पवित्र असेल, शुद्ध असेल आणि आपली उत्कंठा, तळमळ जर अगदी जिद्दीची असेल आणि आपण जर जिद्दीला पेटलो, झपाटून गेलो, तर आपल्याला सगळं जग मदत करतं. माझ्या बाबतीत तसंच झालंय. आणि म्हणून हा जो तुम्ही माझा सन्मान करताय, हा सगळ्या लोकांचा सन्मान आहे, सगळ्या जनतेचा सन्मान आहे.
वाह सर. सर अ, म्हणजे खरोखर थक्क करणारा हा प्रवास आहे असं पुन्हा एकदा मला म्हणावंसं वाटतं. कारण की अ, काहीच नसताना म्हणजे शून्यातून स्वर्ग निर्माण करणं अशी एक आपल्याकडे म्हटलं जातं. तर तुम्ही तुमच्या कामाने खरोखर असंच केलेलं आहे या भाषा विषयांमध्ये, की तुम्ही आमच्यासाठी स्वर्गच तयार केलात. आणि अ, एस एम एस कुठे, मग नवीन तंत्रज्ञान जे येईल त्यातही तुम्ही स्वतःला त्याच्यात पुन्हा त्या अनुसारे स्वतःला बदलत गेलात आणि प्रत्येक वेळेला तुमचा विचार तोच होता, की हे काम मला मोठ्या म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मला त्याचा उपयोग लोकांना व्हावा ही माझी इच्छा आहे.